नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक अशी दोडक्याच्या सालीच्या दोन प्रकारच्या चटण्यांची रेसिपी. एक कोरडी चटणी आणि एक ओली चटणी. अप्रतिम ह्या चटण्या होतात. आपण नेहमी भाजी बनवताना दोडक्याच्या साली किंवा शिरा काढून टाकत असतो, त्या फेकून देत असतो. तर शिरा न फेकता त्यापासून अशा दोन प्रकारच्या चटण्या आपल्याला बनवता येतात. भाजीपेक्षा देखील अप्रतिम खमंग ह्या चटण्या लागतात. चला तर बघूयात आता याची कृती.
दोडक्याची चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हा दोडका. दोडका पाण्याने स्वच्छ धुवून तो कापडाने पुसून घ्यावा. हे आतल्या बाजूने सुद्धा व्यवस्थित कापडाने पुसून घ्या. बरेच वेळा इकडे माती लागलेली असते. सर्वप्रथम याचं टोक आणि देठ काढून घेऊया. दोडक्याचे तुकडे करून घेऊ आणि याची साल काढून घेऊया. हे बघा, या प्रकारे दोडक्याची साल काढून झाली. आता या दोडक्याची मी भाजी बनवून घेणार आहे, पण आज आपण भाजीची रेसिपी बघणार नाही. मी भाजीच्या रेसिपीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन पार्टमध्ये देत आहे. आज आपण या शिरांची चटणी बघणार आहोत. दोडक्याच्या शिरांची किंवा सालीची चटणी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी या दोडक्याच्या शिरा किंवा दोडक्याच्या साली. सर्वप्रथम कढईमध्ये चवीनुसार हिरवी मिरची भाजून घेऊ. या प्रकारे तुकडे करून घ्या. यावर थोडं तेल घालूया आणि ह्या हिरव्या मिरची व्यवस्थित भाजून घेऊ. आज आपण दोडक्याच्या शिरांची ओली चटणी बघणार आहोत. ह्या मिरच्या जरा भाजून झाल्या की यामध्ये हे दोडक्याच्या शिरा देखील घालूया आणि तेलावर ह्या दोडक्याच्या शिरा देखील आपल्याला भाजायच्या आहेत. ह्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि थोड्या मऊ देखील होतील. दोडक्याची साल आणि हिरव्या मिरच्या व्यवस्थित भाजून झाल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेली दोडक्याची साल आणि हिरवी मिरची आपण घालूया. चार ते पाच लसूण पाकळ्या घालणार आहे. कोथिंबीर घालूया आणि हे किंचित जाडसर वाटून घेऊ. आता यामध्ये दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. एक ते दीड टेबलस्पून दही, चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा एक वेळा हे मिक्सरला वाटून घेऊ. आवश्यकता असल्यास थोडंसं पाणी घाला. चटणी वाटून झाली आहे. हे बघा, ह्या प्रकारे थोडी ओबडधोबडच ठेवा. आता आपण ही भांड्यात काढून घेऊ. फोडणीसाठी इथे एक ते दीड टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया, चिमूटभर जिरे, चिमूटभर हिंग. गॅस बंद करून टाकू. सर्वात शेवटी कढीपत्ता. ही फोडणी ह्या चटणीवर घालूया, मिक्स करू. अतिशय चविष्ट अशी दोडक्याच्या सालीची दह्यामधील चटणी तयार. ही चटणी तुम्ही पोळी, भाकरी, पराठ्यांबरोबर खा, अप्रतिम लागते. रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी बनवा, खूप मस्त लागते. सर्वप्रथम ह्या शिरा आपण थोड्या कापून घेऊ. आपण ह्या सोलल्या आहेत, पण तुम्ही बघू शकता ह्या थोड्या मोठ्या मोठ्या आहेत, त्यामुळे चाकूनी ह्या थोड्या कापून घेऊया. अगदी खूप सुद्धा बारीक नको, पण खूप लांब लांब आहेत म्हणून मी ह्या थोड्या कापून घेते आहे. हे बघा, ह्या शिरा कापून झाल्या आणि वाटीनी मोजलं तर साधारण एक वाटी शिरा आहेत. सर्वप्रथम कढईमध्ये एक टेबलस्पून तीळ भाजून घेऊया. मंद गॅसवर ह्या तीळ खमंग भाजायच्या आहे. हे बघा, हे तीळ खमंग भाजून झाल्या. आता आपण ह्या काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये साधारण दीड टेबलस्पून खोबऱ्याचा किस, सुका खोबऱ्याचा किस, हा सुद्धा मंद गॅसवर भाजून घेऊ. हे बघा, खोबरा किस हलक्या तांबूस रंगावर भाजून झाला. आता आपण हा काढून घेऊया. इथे कढईमध्ये एक ते दीड टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. चटणी बनवण्यासाठी नेहमी करता जाड बुळाची पसरट कढई वापरा. तुम्ही पॅन किंवा लोखंडाचा मोठा तवा वापरला तरी चालेल. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया, जिरे, हिंग, हळद, दोन ते तीन कापलेल्या हिरव्या मिरची.
यामध्ये कापलेल्या दोडक्याच्या शिरा किंवा साली. आता अगदी मंद गॅसवर ह्या शिरा आपल्याला खमंग परतून घ्यायच्या आहे. व्यवस्थित कुरकुरीत व्हायला हव्या. या शिरा जर ओलसर राहिल्या तर चटणी टिकत नाही. हे बघा, या दोडक्याच्या शिरा छान हलक्या आणि कुरकुरीत झाल्या आहे. हे बघा, खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी सात ते आठ मिनिटातच हे व्यवस्थित भाजून होतात. आता यामध्ये भाजलेले तीळ आणि भाजलेला खोबऱ्याचा किस घालूया. एक टेबलस्पून भाजलेला शेंगदाण्याचा कूट, जाडसर कूट घालते आहे. चवीनुसार मीठ, चिमूटभर साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. अर्धा टीस्पून आमचूर पावडर. आमचूर पावडरमुळे याला खूप छान टेस्ट येते. आता हे मिक्स करूया. मंद गॅसवर दोन ते तीन मिनिटांसाठी हे व्यवस्थित परतून घेऊ, म्हणजे सर्व घटक व्यवस्थित एकजीव होतील. हे बघा, हे व्यवस्थित परतून झालं, अगदी हलकं आणि कुरकुरीत आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि चटणी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अतिशय खमंग आणि कुरकुरीत अशी दोडक्याच्या सालीची किंवा दोडक्याच्या शिरांची चटणी तयार. ही पूर्णपणे थंड झाल्यानंतर कोरड्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा. दोन ते तीन दिवस सुद्धा ही सहज टिकते. रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी वरण भाताबरोबर किंवा साध्या खिचडीबरोबर खाण्यासाठी अप्रतिम लागते.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.